श्री ज्ञान योग सेवा ट्रस्ट नाशिक, मंजुश्री आयुर्वेद क्लिनिक, पंचकर्म योग आणि ध्यान केंद्र, पल्स आयुर्वेद सुपर स्पेशालिटी क्लिनिक्स यांच्या संयुक्त विद्यमाने गुरुपौर्णिमेचं औचित्य साधत मंथली ओपीडीचे उद्घाटन आणि आरोग्य शिबिर संपन्न झाले. आरोग्य शिबिरासाठी सर्वप्रथम उपस्थिती नोंदवलेल्या रुग्ण आणि ज्येष्ठ नागरिक असलेल्या उत्साही आजी पवार काकू यांच्या हस्ते श्री धन्वंतरीचं पूजन करून या शिबिराचं उद्घाटन संपन्न झालं. या शिबिरामध्ये पोटाचे विकार, बद्धकोष्ठता, आम्लपित्त, सांधेवात, मधुमेह, कंबरदुखी, त्वचा विकार, केसांच्या तक्रारी, मासिक पाळीच्या तक्रारी असलेल्या रुग्णांनी सहभाग नोंदवला. शिबिराअंतर्गत मोफत हिमोग्लोबिन तपासणी, कंप्लीट ब्लड काउंट, हाडांमधील कॅल्शियमची घनता, ब्लड शुगर इत्यादी तपासण्या करण्यात आल्या. एकवीस जुलै रोजी आयोजित या आरोग्य शिबिरामध्ये ऐंशीहून अधिक रुग्णांनी वैद्यकीय तपासणी तसेच सात दिवसांचे मोफत औषध आणि आहार याबाबत मार्गदर्शन घेत त्याचा लाभ घेतला. शिबिरासाठी पल्स आयुर्वेद सुपर स्पेशालिटी क्लिनिक्सच्या डॉक्टरांनी वैद्यकीय तपासणी विभाग तर रक्त तपासणीसाठी S S lab, Navrang complex, Dwarka आणि bone mass density B M D Nitin यांचे सहकार्य लाभले. शिबिरामध्ये स्मायर फार्मास्युटिकल्स प्रायव्हेट लिमिटेड व मंजुश्री आयुर्वेद क्लिनिक यांनी मोफत औषधे उपलब्ध करून दिली. श्री ज्ञानयोग सेवा ट्रस्ट नाशिक टीमचं दर महिन्याला नाशिककरांसाठी मासिक आरोग्य शिबिर घेण्याचा मानस आहे. यात आरोग्य तपासणीबरोबरच आयुर्वेद प्रचार प्रसार करताना रुग्णांना आहार सल्ला, दिनचर्या, स्वस्थवृत्त तसेच लाईफस्टाईल मॅनेजमेंट, मानसिक आरोग्य समुपदेशन, योग पद्धती, पंचकर्म उपचारांबद्दलची माहिती आणि ओळख करून दिली जाणार आहे, अशी माहिती डॉक्टर प्रीती त्रिवेदी यांनी दिली आहे.
आज आपण सर्वांसाठी एक कॅम्प घेतला आहे, ज्याच्यात आम्ही त्यांना सात ते आठ दिवसांसाठी मोफत औषधं, त्यांना पंचकर्माचा सल्ला, मोफत रक्त तपासणी आणि हाडांची तपासणी ह्या सेवाच्या स्वरूपात उपलब्ध करून दिलेला आहे.
असाच उपक्रम आम्ही वर्षभर राबवणार आहोत. म्हणजेच दर महिन्याच्या तिसऱ्या रविवारी आम्ही वेगवेगळे वयोगटासाठी, वेगवेगळे रुग्णगटांसाठी ही सेवा उपलब्ध करून देणार आहोत. त्याच्यातलाच पुढचा पडाव म्हणजे अठरा ऑगस्ट, तिथे आम्ही विशेषतः महिलांसाठी हा कॅम्प आयोजित करत आहोत, ज्याच्यात त्यांचं समुपदेशनापासून तर त्यांचे औषधोपचार, कर्करोग निदान सेवा म्हणजे पॅप्समियर मोफत उपलब्ध करून देत आहोत, रक्ताची तपासणी, लहान मुलींचं समुपदेशन, वयात येताना त्यांचं मार्गदर्शन, हे सगळे सेवा ह्या कॅम्पमध्ये उपलब्ध राहतील. आमच्या स्व स्वतःच्या कंपनी किंवा स्वतः औषधं बनवून तेल असो, तूप असो, बाकीचे इतर गोळ्या असो आणि त्याच्यासोबत आपल्या दैनंदिन लाईफस्टाईलमध्ये उप आपण उपयोगात आणणारी ग्रीन टी, प्रोटीन पावडर, केसांसाठी तेल, हेअर पॅक, चेहऱ्याच्या स्किनसाठी कुंकुमादी तेल, ह्या सगळ्या गोष्टी स्वतः बनवून उपलब्ध करीत असतो. तर जास्तीत जास्त लोकांनी ह्या सेवेचा लाभ घ्यावा.
नगरसेविका अर्चना थोरात यांनी शिबिरासाठी लोकमान्य हॉल उपलब्ध करून देत मोलाचे सहकार्य केले. तर शिबिर यशस्वी होण्यासाठी श्री ज्ञानयोग सेवा ट्रस्ट नाशिकचे अध्यक्ष डॉक्टर किशोर थोरात, प्रवक्ता डॉक्टर अश्विनी तारे, पल्स आयुर्वेद सुपर स्पेशालिटी क्लिनिक्सच्या डॉक्टर वासंती पाटील, डॉक्टर प्रमोद कलोस, मंजुश्री आयुर्वेद क्लिनिक पंचकर्म योग व ध्यान केंद्राच्या संचालिका डॉक्टर प्रीती त्रिवेदी तसेच एस एस लॅबचे कमलाकर, व्यवस्थापन सहाय्यक अरुण पगारे, कल्पना साळवे, गणेश गायकवाड, मेघना गायकवाड यांचे बहुमूल्य योगदान लाभले. नगरसेविका अर्चना थोरात यांनी असेच विविध समाजोपयोगी उपक्रम वैद्यकीय समूहाकडून पुढेही केले जावेत आणि आयुर्वेदाद्वारे मिळालेले गुरूंकडील ज्ञान प्रसारित होत राहावे अशी आशा व्यक्त केली. तर नाशिककरांनी श्री ज्ञानयोग सेवा ट्रस्ट तर्फे आयोजित केल्या जाणाऱ्या आरोग्य आणि समाजोपयोगी उपक्रमांचा लाभ घ्यावा अशी विनंती ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर किशोर थोरात यांनी केली. Nine news maharashtra साठी सुनीता चव्हाणसह योगेश सोनवणे.